नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
वहिनी, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. या विभागाचे माझे मित्र दगडू शिंदे यांच्या सौभाग्यवती शिंदे वहिनी, दुसरे आमचे उमेदवार श्रीयुत मेटकर यांच्या पत्नी सौभाग्यवती मेटकर वहिनी, या तिन्ही उमेदवारांसाठी या प्रभागामध्ये आपण कॉर्नर सभा घेतलेली आहे. येणाऱ्या 2 तारखेला घड्याळ चिन्ह आणि कवशी चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मतांनी त्यांना विजयी करावं आणि मुरगुड शहराची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आज मी आणि समरजित राजे इथं आलेलो आहोत. या बैठकीला उपस्थित रणजितदादा, MP Patil, Pravin Bhosale, Vikas Patil, Ravi Patil, Rajekhan Jamadar, आपले सर्व उपस्थित उमेदवार, सगळ्यांची नावं घेऊन मी आपला वेळ घेणार नाही, आणि सर्व मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, वाटते राजेखान जमादार यांनी आणि रणजितसिंह पाटील यांनी आपल्या या शहराच्या विकासासाठी जे आपण प्रयत्न केलेले आहेत ते सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. राजेसाहेबांनी सुद्धा आपण या शहरासाठी कसा निधी आणणार आहोत आणि मुख्यमंत्री महोदयच आपला त्यांचा आशीर्वाद असल्यामुळं हा कसा निधी येईल आणि कागल आणि मुरगुड शहराची विशेषतः विकासाची कामं मार्गी लागतील अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. म्हणून मी अनेक वेळा मुरगुड शहरामध्ये आलेलो आहे आणि अनेक मनोगतामध्ये मी सातत्यानं आपल्या या विकासाबाबत चर्चा केलेली आहे. राजेखान जमादार नगराध्यक्ष होते, त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात ते युतीचे घटक होते आणि त्यामुळे सातत्याने मंत्रिपदापर्यंत जाणं, निधी आणण्याचं काम आपण केलं आणि त्यावेळेला सुद्धा मी अभिमानाने त्याचा उल्लेख केला होता. आम्ही गिव्ह अँड टेक योजना राबवली होती मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, की नगर विकास खात्याचा निधी आपल्याला मिळायचा आणि माझा ग्रामविकास खात्याचा निधी त्यांना द्यायचा. त्यातून प्रचंड निधी, ज्याचा उल्लेख त्यांनी 10.5 कोटीचा केला, तो ठोक निधी त्यामधून आपल्याला मिळाला आणि आपल्या संपूर्ण मार्केटचं त्या रस्त्याचं सौंदर्यीकरण झालं. आता अंबाबाई देवालयाबद्दल आता मी काय बोलणार नाही, 2 तारखेला अंबाबाईच बोलेल आणि 3 तारखेला तिचा निकाल लावेल. कारण खरं काय, सत्य काय, घटना काय घडलेल्या आहेत, आज काय काय झालेलं आहे ते अंबाबाईलाच माहिती असणार, आपल्याला काय माहिती नाही. पण मला वाटते 3 तारखेला अंबाबाई त्याचा निकालच लावेल आणि खरोखरच आम्ही चांगला निधी दिला असेल, आम्ही त्यामध्ये चांगलं काम केलं असेल तर निश्चितपणानं अंबाबाई आमच्या या पॅनलला आशीर्वाद देईल. आणि मी छातीठोकपणानं सांगेन की अंबाबाई आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. 3 तारखेला आमचं दोन्ही आघाडीचं पॅनेल, आपली शाहू आघाडी आणि राष्ट्रवादीचं पॅनेल हे प्रचंड निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आता निधीबद्दलच्या भावना राजेखांनी व्यक्त करत असताना एक गोष्ट ते सांगायला विसरले की या 4.5 वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द या नगरपालिकेमध्ये आली, कारण नगरपालिकेच्या सगळ्या राज्यातल्या निवडणुका झाल्या नाहीत, शिव मुख्याधिकारी हे प्रशासक झाले. पर्यायाने मी या विभागाचा आमदार आणि मंत्री असल्यामुळं ही जी नंतरची या 4-4.5 वर्षातली कामं निधी आला, विशेषतः जिल्हा नियोजन मंडळाचा निधी असेल, आम्हाला राज्यातून मिळणारा निधी असेल, कागल गडहिंग्लज मुरगुडला लोकसंख्येच्या प्रमाणात देण्याचा प्रयत्न मी केला आणि जी सगळी कामं आपल्याला दिसत आहेत ती या 4.5 वर्षामध्ये हा प्रचंड निधी आणून आपण ही विकास कामं करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. परंतु जी अपेक्षा आमची होती की माझ्या आणि राजेंच्या पूर्णपणानं जर बहुमतात सत्ता जर आली तर आमचं व्हिजन चालवता येईल, आमच्या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी या ठिकाणी करता येईल. दुर्दैवाने या 25-30 वर्षाच्या काळामध्ये एकदा सत्ता त्या बाजूला तर एकदा सत्ता या बाजूला, हस्तक्षेप मोठा, विजन नसलेलं नेतृत्व, विकासाचा दृष्टिकोन नसलेलं नेतृत्व, यामुळे या शहरामध्ये जी चांगली कामं व्हायला पाहिजे होती. मला सांगा, तुमचं मुरगुडचं घाण पाणी ही सगळी खेडेगावातील लोक पित आहेत, त्यांच्या मनामध्ये काय आहे माहिती आहे तुम्हाला? किती उद्रेक आहे त्यांच्या मनामध्ये. वास्तविक हे भूमिगत ड्रेनेज व्यवस्था करून आपण STP plan करून हे प्रोसेस करून पाणी सोडलं पाहिजे. पण हे काम पहिल्यांदा आपल्या हातात घ्यावं लागेल, कारण आपल्याला माहिती आहे की अनेक गावामध्ये आपलं हे सांडपाणी जात आहे, त्याचा फार मोठा त्रास त्या खेडेगावातल्या लोकांना होतो.
मला हे पहिलं काम आपण हातात घेऊ. राजे साहेबांना मी बोललेलो आहे, कोणत्याही परिस्थितीत अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था केल्याशिवाय या मुरगुड शहराचा विकास खऱ्या अर्थानं होणार नाही. त्यामुळे आपले सगळे गटर्स हे अंडरग्राऊंड होतील, आपल्या निचऱ्याचा प्रश्न मिटेल आणि ते प्रोसेस करून पाणी आपण नदीमध्ये सोडण्याचा प्रयत्न केला तर आजूबाजूचे खेडेगावातील लोक हे खरोखर समाधान होतील. तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, माझ्याकडे पत्र देतात लोक, साहेब पाण्याला तवंग यायला लागलाय. आता इकडे तर मागे कुठला कारखाना नाही, एखाद्या बाबा कारखाना आहे मागं साखर कारखाना, त्याचा तवंग आलाय, तवंग येणार तर तुमचाच येणार. म्हणून आपल्याला हे दुसऱ्या लोकांना आपण जे त्रास होतोय आपला तो आपण बंद केला पाहिजे. आता ही ड्रेनेज व्यवस्था पूर्ण झाल्यानंतर असं आपलं एकही ठिकाण नाही किंवा चांगल्या रीतीने आपण विकसित केलं. आपण अनेकांचा वारसा सांगतो, ही जी मंडळी आहे ते अनेकांचा वारसा सांगतायत, पण ते एखादं काम चांगलं केलंय आणि या शहरामध्ये मी असं असं काम केलंय हे सांगण्याचं धाडस त्यांचं नाही. शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा 65 लाख रुपये खर्च करून राजेखान जमादारांच्या नेतृत्वाखाली बांधला गेला. या नगरपालिकेची छोटी मोठी सगळी कामं विकासाची ही चांगल्या पद्धतीने आमच्या निधीमधून झाली. आणि म्हणून जर चांगला दृष्टिकोन नसेल आणि दृष्टिकोन एकच असेल तर विकास कसा होणार? आणि ज्याचा उल्लेख राजेखान जमादारांनी केला, या मुरगुड शहराचं स्वर्ग बनवण्याची ताकद आणि माझ्या आणि महाराजांच्या हातात आहे. आपण स्वर्ग बनवू, जी विकासाची जी स्वप्न आहेत ते आपण पूर्ण करू. आणि विशेषतः आपल्या या शहरामध्ये अजून डीपी प्लॅनला किती वर्ष आहेत मी काही माहिती घेतली नाही, परंतु आपल्या गरीब जी अनेक वर्ष या शहरात राहत आहेत त्यांना स्वतःचं हक्काचं छत नाही. अनेक कुटुंब अशी घरात राहत आहेत की मुलं वाढली, त्यांना मुलं वाढली, त्यांना मुली वाढल्या, कपड्याच्या पडद्या लावून ते लज्जेचं रक्षण करतायत. अशा लोकांना घरकुल राबवण्याची फार मोठी आवश्यकता आहे. जे दलित समाज आहेत, ज्याचा उल्लेख मगाशी राजेखांनी केला, त्याला रमाई योजना आहे, तर त्यांना घर पाहिजे, जागा पाहिजे, परंतु त्यांना जागाच या शहरामध्ये नाही. जी जागा आहे ती 300 स्क्वेअर फुटापेक्षा सुद्धा कमी जागेत राहत आहे आणि आपलं लज्जा रक्षण करतायत. त्यांना जवळजवळ 1000 घरं बांधण्याचा संकल्प मी आणि राजेंनी केलेला आहे. आणि मला वाटतंय प्रधानमंत्री आवास योजना IHSDP यामधून आपण ही घरं घरकुलं बांधणं आणि गरिबांना दिलासा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपण करू. आता हा विकास तर केलाच पाहिजे, तर विकास कामावर 100% मतं मिळतात यावर माझा विश्वास आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.